नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधा ही या सुखदाच्या रूममध्ये येते. सुधा ही सुखदाला सांगते की मला आज सार्थकची खूप काळजी वाटते, कारण सार्थकचं मी राशी भविष्य बघितलं ते खूप आज अवघडच दिसतंय असं पण मला समजलं आहे, असे ही सुद्धा सुखदाला सांगते. त्यावर आता ही सुखदा बोलते की मावशी, अगं अशा गोष्टींवर कुठे विश्वास ठेवतात का गं? त्यावर इकडे सुद्धा विचारते की सार्थक कुठे गेलाय? त्यावर सुखदा सांगते की अगं तो आज ऑफिसला गेलेला आहे आणि ऑफिसवरून तर कल्याणीला भेटायला जाणार आहे, असे पण आता ही सुखदा सुधाला सांगते. त्यानंतर आता ही सुधा बोलते की ही कल्याणी कोण? त्यावर आता ही सुखदा बोलते की अगं ज्या कल्याणीने माझ्या आईवडिलांना आमच्या लग्नासाठी कॉम्प्रोमाइज केलं ती ही कल्याणी आहे आणि तिलाच भेटण्यासाठी आज आपला सार्थक तिकडे गेलाय, असे पण आता ही सुखदा सुधाला सांगते. त्यावर सुद्धा बोलते की परंतु मला आज खूप वाईट वाटतं गं, काहीतरी वेगळं होईल असं वाटतं. त्यानंतर मित्रांनो आता सार्थक या सुखदाने ज्या कॅफेमध्ये सार्थकला आनंदीला भेटण्यासाठी पाठवलेलं असतं त्या ठिकाणी सार्थक गाडी घेऊन येतो. आता गाडीतून उतरतो आणि आपली गाडी लॉक करतो. आता हा सार्थक आपल्या मनाशी बोलतो की आता ही कल्याणी मला पहिल्यांदा फर्स्ट टाईम भेटणार आहे, नेमकं आमच्या लग्नामधील अडथळा ही कल्याणी दूर करणार आहे, कोण असेल ही कल्याणी, असे पण आता सार्थक आपल्या मनाशी बोलतो. थोड्याच अंतरावर सार्थक समोर ही कल्याणी म्हणजे आपली आनंदी उभी असते. त्यानंतर आता ही कल्याणी नेमकं आहे तरी कोण हे पण आता भेटल्यावर लवकरच समजेल, असे पण सार्थक आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच एक एक पाऊल टाकून इकडे ह्या कॅफे शॉपकडे येतो. आता मित्रांनो आता ही आनंदी जवळच कोपऱ्यामध्ये उभी असते. आता ह्या आनंदीची पाठ या सार्थककडे असते. तर सार्थक हळूच या आनंदीजवळ येतो. आनंदीला बोलतो की हॅलो, कल्याणीच का? मला सुखदाने भेटायला पाठवलंय. त्यावर आता ही आनंदी हळूच वळून सार्थककडे बघते. आता लगेच ही आनंदी या सार्थककडे वळून बघते. त्यावेळेस आता सार्थकची सुद्धा या आनंदीवर नजर पडते आणि त्याच क्षणी मित्रांनो इतक्या दिवसांपासून आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण सार्थक व आनंदीसमोर आलेला असतो. आता आनंदीला बघता सार्थकला काय करावं आणि काय नाही हे समजत नसतं. सार्थक इतका काही खुश होतो. सार्थक लगेच ह्या आनंदीला बोलतो की आनंदी तुम्ही, आणि हा सार्थक या आनंदीला मिठी मारणार तेवढ्यामध्ये आनंदी थोडीशी साईडला होते आणि ते सार्थकला जाणवतं. तर आता सार्थक पुन्हा या आनंदीच्या जवळ येऊन उभा राहतो. त्यानंतर सार्थक या आनंदीला बोलतो की 6 वर्षसुद्धा आनंदी माझी आठवण आली नाही का? त्यावर इकडे आता आनंदी ही लगेच आपला हात सार्थक समोर करते आणि बोलते की हॅलो मिस्टर राजा अध्यक्ष, मी कल्याणी म्हणजे या सुखदाची मैत्रीण. तर सार्थक या आनंदीला बोलतो की आनंदी हा काय प्रकार आहे? त्यावर आनंदी बोलते की मिस्टर राजा अध्यक्ष, तुम्हाला जे काही समोर दिसतं आहे ना तेच खरं सत्य आहे. नंतर ही आनंदी सार्थकला सांगते की हे बघा सार्थक सर, तुम्ही ज्या आनंदी म्हणजे कल्याणीला भेटायला आले आहेत ना ती कल्याणी आज तुमच्या डोळ्यासमोर उभी आहे. बोला तुमचा काय प्रॉब्लेम आहे, मी सॉल्व्ह करू शकते, असे पण ही आनंदी या सार्थकला सांगते. परंतु मित्रांनो सार्थक हे आनंदीला बघताच खूप इमोशनल झालेला असतो. सार्थक या आनंदीला बोलतो की तुम्ही काही माझी चेष्टा मस्करी करायला निघाल्यात काय? अहो 6 वर्ष 6 दिवस किंवा 6 तास नाही वाट बघितली मी तुमची.
6 वर्षे वाट बघितली, मी अगदी खरं प्रेम केलं तुमच्यावर आणि तुम्ही आज नाव बदलून मला कल्याणी नाव सांगताय, असे पण आता सार्थक या आनंदीला बोलतो. तर आनंदी काही सार्थकच्या नजरेला नजर देत नसते, आनंदी खाली बघते. त्यानंतर इकडे ही आनंदी लगेच या सार्थकला बोलते की मिस्टर राजाध्यक्ष, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, तुम्ही वाट बघता हे बरोबर आहे, परंतु मी काही तुम्हाला हे करायला लावलं होतं का, असे पण आता ही आनंदी या सार्थकला सांगते. सार्थक बोलतो की प्लीज आनंदी, मला त्रास होतोय, काही बोलू नका. त्यावर आता सार्थक या आनंदीला बोलतो की आनंदी, तुम्हाला असं बोलायला काही वाटत नाही का? अहो माझं प्रेम होतं तुमच्यावर, म्हणूनच मी वाट बघितली ना, आणि माझं मन पण मला सांगत होतं की तुझं प्रेम तुला नक्की मिळणार, म्हणूनच मी तुमची वाट बघत होतो ना, असे हा सार्थक या आनंदीला बोलतो. परंतु आनंदी काही मानायला तयारच नसते. त्यानंतर सार्थक या आनंदीला बोलतो की तुम्हाला कोण सांगताय त्यामुळेच तुम्ही असं वागताय माझ्याशी, आणि तुम्हाला काय मिळतं हो? मला असा त्रास दिल्यावर तुम्हाला कुठला आनंद मिळतो? नंतर ही आनंदी या सार्थकला सांगते की मी आता कुणाच्या मनाचा विचार करणार नाहीये, त्यामुळे मला सुख वाटतं की दुःख वाटतं हे मला आता काहीच वाटत नाहीये, आणि तुम्ही पण मी जो काही निर्णय घेतलेला आहे तो पण तुम्ही निर्णय घ्यावा राजा अध्यक्ष, असं माझ्या मनाला वाटतंय, असे आनंदी या सार्थकला बोलते. आता ही आनंदी सार्थकला बोलते की मला असं वाटतं की तुम्ही आता पुढील काही जे आयुष्य राहिलेलं आहे ते सुखामध्ये काढावं. आता ह्या आनंदीच्या तोंडातून हे सत्य ऐकता सार्थकला खूप इमोशनल वाटतं, सार्थकला खूप वाईट वाटतं. सार्थक आनंदीला बोलतो की आनंदी, तुम्हाला सोडून मी कसं सुखामध्ये आयुष्य काढू, फक्त ह्याच प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही एकमेव द्या, असे पण हा सार्थक या आनंदीला बोलतो. सार्थकला खूप त्रास होत असतो, परंतु आनंदीला काहीच वाटत नसतं. सार्थक या आनंदीला बोलतो की एकतर 6 वर्ष सोडून गेल्या, मी तुमची 6 वर्ष अगदी आतुरतेने वेड्यासारखी वाट बघितली आणि आता मला तुम्ही त्या सुखदाशी लग्न करायला लावता का, असे पण आता सार्थक या आनंदीला बोलतो. आणि सार्थक आता बोलतो की मी जेवढे जेवढे प्रश्न विचारेल ना तेवढ्या प्रश्नांची उत्तरे मला द्या, असे म्हणत सार्थक या आनंदीचा हात जोरात घट्ट पकडतो. आता मित्रांनो, आनंदीला ज्यावेळी सुधाने डिवोर्स पेपरवरती सह्या करून घेतल्या होत्या आणि सार्थकला आपल्याला ज्यावेळी सोडून जायचे सांगितले होते ते सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. सार्थक खूप इमोशनल झालेला असतो. सार्थक या आनंदीला बोलतो की प्लीज आनंदी, सांगा मला, तुम्ही मला सोडून का गेल्या होत्या, मला ह्या प्रश्नाचं उत्तर हवंय. त्यानंतर आता सार्थक पुन्हा या आनंदीला बोलतो की प्लीज आनंदी, मला सांगा तुम्ही, मी नवरा म्हणून कुठे कमी पडलो, मला प्लीज एवढं उत्तर द्या. आता मित्रांनो, त्याच वेळेस विशालची एंट्री तिथे होते. विशाल लगेच या आनंदीकडे बघत राहतो. आता आनंदीसुद्धा विशालकडे बघते, परंतु सार्थकने काही विशालला बघितलेलं नसतं. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता हा विशाल तिथे जवळ येऊन उभा राहतो. आता ही आनंदी या सार्थकला सांगते की इथून पुढे मी आता तुमची आनंदी राहिलेली नाहीये, मी आता यांची कल्याणी झाली आहे, असे म्हणत ही आनंदी आता विशालचा हात आपल्या हातात घेते आणि हे सर्व बघून बिचाऱ्या सार्थकला खूप वाईट वाटतं, खूप त्रास होतो. सार्थक आता लगेच थोडासा साईडला जाऊन उभा राहतो. इकडे विशाल आणि आनंदी दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात.
नंतर आता ही आनंदी सार्थकला बोलते की मी माझा भूतकाळ पूर्णपणे विसरलेले आहे, कारण तोच भूतकाळ आपल्या मानगुटीवर बसून आपला वर्तमान काळ आणि आपला भविष्यकाळ का खराब करायचा. त्यानंतर आता ही आनंदी या सार्थकला बोलते की आता मी मूव्ह ऑन झालेले आहे, त्यामुळे तुम्ही पण सुखदाशी छान आयुष्य जगा आणि सुखाने संसार करा. एवढं सांगायसाठी मी तुम्हाला इथपर्यंत आले होते मिस्टर राजाध्यक्ष, असंही आनंदी या सार्थकला बोलते. आणि ही आनंदी या विशालला बोलते की चल विशाल. आता विशाल व आनंदी दोघेही तेथून जातात. तर इकडे आता सार्थक खूप इमोशनल खूप असा झालेला असतो. सार्थकचा चेहरा बघण्यासारखा सुद्धा राहिलेला नसतो. सार्थक सुद्धा विचार करू लागतो की जोपर्यंत तुम्हाला कुणीतरी हे वागायला लावतं त्याचं कारण मी शोधून काढू शकत नाही ना, तोपर्यंत मी पण गप्प असणार नाही, असे पण सार्थक या आपल्या मनाला सांगतो. आता विशाल व आनंदी तेथून जातात. आता मित्रांनो पुढे गेल्यानंतर हा विशाल या आनंदीला विचारतो की मला सांगा सार्थक सर तुमचा एक भूतकाळ होता का आणि तुमचं प्रेम आहे का त्यांच्यावर? मला सर्व माहीत आहे मॅडम, तुम्ही सांगत जरी नसल्या ना तरी मला सर्व माहीत झालेलं आहे, असे पण आता हा विशाल या आनंदीला बोलतो. आता हा विशाल या आनंदीला बोलतो की खरोखर मॅडम तुम्ही खूप ग्रेट आहात आणि इथून पुढे तुम्ही जे काही हे आयुष्य निवडलेलं आहे त्यासाठी मी तुम्हाला नक्की शेवटपर्यंत साथ देईल, असे पण हा विशाल या आनंदीला शब्द देतो. त्यानंतर आता ह्या आनंदीला सार्थक बरोबर घालवलेले सर्व क्षण आठवतात. आता ही आनंदी आपल्या मनाला बोलते की सार्थक सर इथून पुढे जे काही बाकीचं आयुष्य राहिलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या स्वतःच्या हिमतीवर जगायचं आहे, असे पण ही आनंदी आपल्या मनाशी बोलते. हे बघा सार्थक सर, सुखदा ही तुम्हाला खूप आनंद देईल आणि सुखदासारखी जी छान मुलगी तुमच्या आयुष्यामध्ये येते ना ती अशी मुलगी पुन्हा तुमच्या आयुष्यात येणार नाहीये, त्यामुळे तुम्ही प्लीज वेळ वाया न घालवता सुखदाशीच लग्न करा, असे पण ही आनंदी आपल्या मनाला सांगते. तेवढ्यामध्ये इकडे आता सर्वजण आनंदीची घरी वाट बघत असतात. मनोज हा आपल्या मनाला बोलतो की नेमकं आता आनंदी तिकडे काय बोलली असेल कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये आनंदी आलेली मनोजला दिसते, तर मनोज बोलतो की ते बघा आनंदी आली. आता सर्वजण उठून धावत पळत या आनंदीच्या जवळ जातात. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता आनंदी घरात येते, तर मालती काही काही आनंदीजवळ जाते आणि आनंदीला बोलते की आनंदी मला सांग सार्थक सर तुला भेटलेत का आणि तू सार्थक सरांना काय सांगितलं? अगं तू सार्थक सरांना सांगितलं का तुम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला म्हणून, आणि काय ठरवलं गं तुम्ही दोघांनी, असेही मालती खूप उत्साहाने ह्या आनंदीला विचारते. त्यावर आनंदी ही आपल्या वहिनीला, भावाला आणि वडिलांना बोलते की मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यानंतर ही आनंदी बोलते की आता मी कल्याणी म्हणून या नावाने माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात केलेली आहे, त्यामुळे मला आता मागे पाऊल टाकता येणार नाहीये. मी सार्थक सरांना सांगितलं आहे की त्यांनी त्यांचं आयुष्य त्यांच्या मनाप्रमाणे जगावं आणि मी पण तुम्हाला एवढंच सांगते की इथून पुढे आता हा जो विषय झालेला आहे तो विषय पुन्हा माझ्या डोळ्यासमोर आणि माझ्यासमोर काढू नका. मला तुम्हाला एवढंच महत्त्वाचं बोलायचं आहे, असे आनंदी सर्वांना सांगते. आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता सार्थक गॅलरीमध्ये उभा असतो, तिथे सुखदा येते. सुखदा सार्थकला हाय सार्थक असे बोलते. त्यानंतर सार्थकसुद्धा या सुखदाला हाय बोलतो. त्यानंतर सुखदा सार्थकला बोलते की तू कल्याणीला भेटला, वाईट तर नाही ना वाटलं तुला काही? तर आता हा सार्थक बोलतो की नाही, बरं झालं मी कल्याणीला भेटलो, तिने तर माझे एकदम खाडकन डोळे उघडले, कारण तिने भूतकाळामध्ये पडायचं नाही हे मला शिकवून दिलं.
त्यानंतर आता सार्थक खूप भडकलेला असतो, कारण आनंदीचा खूप राग सार्थकला आलेला असतो. सार्थक या सुखदाला बोलतो की इथून पुढे माझ्या तोंडातून आनंदी नावसुद्धा निघणार नाही आणि मी चुकूनही काढणारसुद्धा नाही, असे पण सार्थक या सुखदाला सांगतो. त्यानंतर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही आनंदी सार्थकचा फोटो घेऊन बसलेली असते. ही आनंदी सार्थकच्या फोटोकडे बघत बोलते की माफ करा सार्थक सर, माझ्यापुढे दुसरा कुठलाच नाईलाज नव्हता, त्यामुळे तुम्हाला मी हा निर्णय दिला. इकडे असं बघायला मिळतं की आता ही मालती या आनंदीला सांगते की तुला जर सार्थक सरांशी पुन्हा जगायचं नसेल, लग्न करायचं नसेल तर आमच्याशी जे नातं आहे ते तू आत्ताच्या आत्ता तोडून टाक, असे पण ही मालती या आनंदीला सांगते. आता मालतीचा हा निर्णय ऐकताच या आनंदीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता ही आनंदी कुठला निर्णय घेणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video ऐकल्याबद्दल धन्यवाद.